असे आपले मसाला अप्पे रेडी झालेले आहेत. इथे कॉफी पॉट ठेवलेला आहे. आता हे आपल्याला बंद करून घ्यायचं आहे. हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. कालचा video बघितलाच असेल तुम्ही मागचा, तर त्याच्यामध्ये मी गिफ्ट्स काय काय टीचर्ससाठी बनवले, म्हणजे गिफ्ट सेट्स बनवले आणि तो video बघायला तुम्हाला सगळ्यांनाच आवडला. प्लस घरामध्ये पण थोडेफार मी चेंजेस केले होते, जसं की थोडंफार क्रिसमसी वाईब्स मी ॲड केले होते, तर ते सुद्धा तुम्हाला सगळ्यांना बघायला आवडलं. त्याचबरोबर इंस्टाग्रामवरती सुद्धा मी एक रील पोस्ट केलेली होती आणि एकदम ती वेगळीच आहे रील. मी पॉटरी पेंटिंगसाठी गेले होते आणि तिथे मी छान अशी प्लेट पेंट केली, तर ती सुद्धा रील तुम्हाला सगळ्यांना आवडली. आणि अजूनही जर तुम्ही ती रील बघितली नसेल तर नक्की माझ्या इंस्टाग्रामला फॉलो करा आणि तिथे तुम्ही वेगवेगळ्या रील्स वगैरे पाहू शकता. मी आता रोज एक रील पोस्ट करते सध्या, सो I hope की तुम्हाला ते सुद्धा बघायला आवडेल आणि इथे तुम्ही जितकं प्रेम देता तितकंच इंस्टाग्रामवर पण द्याल. बट येस, कालच्या व्हिडिओवरनं मला आठवलं, मी जसं कॉफी मशीन वगैरे सेट केलं होतं, कॉफी कॉर्नर, तर तुमच्यापैकी खूप जणांचा मला कमेंट आली होती की कॉफी मशीन कसं यूज करतेस किंवा नवीन कॉफी मशीन तुझं कसं आहे ते आमच्या सगळ्यांबरोबर शेअर कर. तर आज सकाळी जेव्हा मी कॉफी बनवत होते तर छान एक छोटासा video मी फिल्म केलेला आहे आणि छान असं डेमॉन्स्ट्रेशन तुम्हाला दिलेलं आहे की रोज सकाळी मी कॉफी कशी बनवते. It's very easy, पण ज्यांना माहिती नाहीये ना त्यांच्यासाठी स्पेशली मी ते बनवलेलं आहे आणि असं म्हणू शकतो की माझी कॉफी बनवण्याची कशी पद्धत आहे ते शेअर केलेलं आहे. सगळे मला विचारत होते की मी कॉफी कशी बनवते, तर म्हटलं की ह्या व्हिडिओमध्ये पटकन तुम्हाला दाखवते की नवीन कॉफी मशीन कसं आहे. तर हे सकाळी चेतननी कॉफी बनवली होती. आता ह्या पॉडचा काही उपयोग नाही आहे, सो हा पॉड ट्रॅश करायचा आणि आता मी माझ्यासाठी कॉफी बनवते. सो पहिले मग इथे ठेवायचा, त्यानंतर इथे हे कॉफी पॉड्स आहेत. सो हवा तो कॉफी पॉड तुम्ही सिलेक्ट करू शकता. ह्याच्यामध्ये सध्या मी तीन फ्लेवर आणून ठेवलेले आहेत, पण माझा सगळ्यात आवडीचा फ्लेवर जो म्हणाल तर हा आहे मोका फ्लेवर, बाकीचा आहे तो कॅरमल फ्लेवर आहे आणि हा आहे तो हॉलिडे ब्लेंड आहे. तर हॉलिडे ब्लेंड बेसिकली चेतनना आवडते, डार्क कॉफी आहे ती, तेवढं मला डार्क कॉफी जात नाही म्हणून मग मी माझ्या आवडीचे पण आणून ठेवते आणि त्यांच्या आवडीचे सुद्धा. सो हे इथे कॉफी पॉट ठेवलेला आहे. आता हे आपल्याला बंद करून घ्यायचं आहे.
एकदा का हे बंद केलं की इथे बटन्स आहेत, इथे बटन्स आहेत, तर बटनमध्ये आपल्याला मला स्ट्रॉंग कॉफी हवी आहे आणि केवढी पाहिजे आहे, मला एट आउन्स पाहिजे आहे. तर तीन वेगळे वेगळे सायझेस आहेत, आठ, दहा आणि बारा आउन्स, म्हणजे केवढी पाहिजे कॉफी. तर मी एट आउन्स सिलेक्ट करणार आहे. आणि आता कॉफी एक दोन मिनटात किंवा असं पडेल ह्याच्यातून. दोन मिनटं नाही, दोन मिनटं is too much I think. एक थर्टी सेकंड्समध्ये वगैरे आलीच कॉफी, बोले बोलेच तोपर्यंत. सो थर्टी सेकंड्समध्ये कॉफी यायला स्टार्ट होते मशीनमधनं. आणि कॉफीचा इतकं सुंदर सगळीकडे आरोमा येतो ना घरामध्ये. मला मॉर्निंग टाईमला कॉफीचा स्मेल असा घरात आला की खूप छान वाटतं, असं मॉर्निंग झाल्याची फिलिंग येते. आणि बघा वाफ ऑलरेडी इथे दिसत असेल तुम्हाला, एकदम गरम कॉफी येते ह्याच्यातून. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला हवं तर तुम्ही क्रीमर ॲड करू शकता किंवा मिल्क ॲड करू शकता, जसं आवडीनुसार. आणि साखर हवी असेल तर ते पण ॲड करू शकता. तर ह्या पॉड्समध्ये ना फक्त कॉफी असते, साखर वगैरे काही नसतं, फक्त कॉफी असते. सो हे बघा, आता ही आपली कॉफी इथे रेडी झालेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला हवं त्या गोष्टी ॲड करायच्या. आता मी मिल्क वगैरे ॲड करून घेते ह्याच्यामध्ये, थोडंसं मिल्क. माझी कॉफी बनवण्याची पद्धत फार सोपी आहे, जसं मी म्हटलंच. आणि मी फक्त दूध ॲड करते, साखर ॲड करत नाही. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही साखर पण घेऊ शकता, पण सध्या मी साखर अवॉइड करते. मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये बोललेलीच आहे. पण इथे लोकांना कॉफी मशीन घेणं म्हणजे काही काहींचं तर काय म्हणूया असं शॉक असतो. खूप वेगवेगळ्या पद्धतीचे कॉफी मशीन इथे लोक विकत घेतात, ज्याच्यामध्ये अगदी कॉफी बीन ते रोज सकाळी ग्राइंड करतात आणि त्याच्यानंतर म्हणजे रोस्टेड कॉफी बीन्स मिळतात विकत इथे, तर ते घ्यायचे, त्या मशीनमध्ये टाकायचे, मग ते ग्राइंड होणार फ्रेश कॉफी आणि त्याच्यानंतर त्याच्यापासून वेगवेगळ्या टाईपची कॉफी तुम्ही बनवू शकता, जसं की कॅपेचिनो बनवू शकता, एस्प्रेसो शॉट बनवू शकता, असे भरपूर प्रकार आहेत. आम्हाला दोघांना कॉफी खूप आवडते, बट आम्ही एवढे पण शौकीन नाही आहे की म्हणजे असं सगळं बनवू आणि रोज सकाळी एवढा वेळ मिळेल. प्रत्येकाच्या नीड्स वेगवेगळ्या असतात. आम्हाला एक सिम्पल कॉफी मशीन हवं होतं जे की रोज सकाळी क्विकली कॉफी रेडी करून देईल, बस that's all. So आम्ही हे छानसं छोटंसं अफोर्डेबल कॉफी मशीन घेतलेलं आहे क्युरिकचं. पुढे जाऊन माहिती नाही कधी वाटलं तर छान अपग्रेड करू आणि जसं मी म्हणलं की ते मोठं ब्रिवेलेचं वगैरे जे कॉफी मशीन असतं ते विकत घेऊ. But for now this is the perfect coffee machine for us, so that's that. आणि आता ॲक्च्युली मला लंचमध्ये काहीतरी बनवायचं आहे. ॲक्च्युली लंचमध्ये बनवलेलं सकाळी, बट मला पोळी भाजी वगैरे ते खायची इच्छा नाही आहे, सो काहीतरी वेगळं बनवूया. काल मी बनवली होती इडली सांबार, तर त्याचं इडलीचं पीठ थोडंसं शिल्लक आहे, तर त्याच्यापासून म्हटलं आता काय बनवावं, तर अप्पे बनवू शकतो.
तर मी मसाला अप्पे बनवणार आहे आणि तुमच्यासोबत पण क्विक जी काय रेसिपी आहे ती शेअर करते. सो चला. हे एवढं पीठ इडलीचं शिल्लक राहिलं होतं. रवा इडली बनवली होती मी आणि पीठ जे आहे ते परवा दिवशीच फर्मेंट करून ठेवलं होतं. फ्रीजमध्ये एखाद दिवस पीठ चांगलं राहतं, पण लगेच यूज केलेलं कधी पण चांगलं फर्मेंटेड पीठ, तर म्हणून म्हटलं आज यूज करून घेते हे. तर जास्त काही नाही, मी ह्याच्यामध्ये थोडीशी मिरची घालणार आहे, त्याच्यानंतर बारीक कांदा चिरून घालणार आहे आणि कोथिंबीर, जिरे थोडेसे, आणि तुम्हाला हवं असेल तर तुम्ही अजून गाजर वगैरे ते पण सगळं यूज करू शकता. जेवढ्या व्हेजिटेबल घालाल तेवढं चांगलंच आहे, एकदम हेल्दी होणार. पण जरी व्हेजिटेबल नसतील तरी that is also okay. Curry leaves पण घालू शकता तुम्ही, कढीपत्त्याची पानं, पण आता माझ्याकडे नाही आहेत कढीपत्त्याची पानं, so I am gonna skip it. सगळं बारीक चिरण्यासाठी मी चॉपरमध्येच करणार आहे, सगळं एकसारखं होतं आणि फास्ट होतं. कांदा, कोथिंबीर आणि मिरची असं वाटून घेतलेलं आहे, वाटून म्हणजे बारीक करून घेतलेलं आहे. आणि आता त्या पिठामध्ये आपण ऍड करून घेऊया. या पिठामध्येच मी ऍड करून घेते सगळं. I am sure तुम्ही सगळे पण हे आप्पे घरी करतच असणार आणि अजूनही वेगवेगळ्या टाईपनी पण करत असणार, पण आज जनरल मी आता बनवते तर म्हणून मग शेअर करते. काय काही जणांना वेगवेगळी रेसिपी किंवा दुसऱ्याची एखादा पदार्थ बनवण्याची पद्धत कशी आहे या सगळ्या गोष्टी बघायला आवडतात. सो म्हणलं why not, let's share it. मीठ ऍड करून घेते. पीठ खूप छान फर्मेंट झालं होतं. थंडीमध्ये पण एवढं छान पीठ फर्मेंट झालं. त्याचं रिझन म्हणजे मी इन्स्टापॉटमध्ये केलं होतं पीठ तयार, म्हणजे फर्मेंटेशनसाठी सेवन आवर्स मी इन्स्टापॉटमध्ये ठेवलं होतं. त्याच्यावरती एक ऑप्शन आहे योगर्ट, तर तो ऑप्शन चालू करायचा आणि त्याच्यावरती इडली, डोसा, सगळ्याचे जी आपण फर्मेंटेड पिठं असतात ना, तर ते खूप छान बनतं. पीठ छान एकत्र करून घेतलेलं आहे. आता अप्पे बनवून घेऊया. तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे मी आधीपासनं अवोकाडो ऑइल यूज करते, पण सध्या गेले दीड दोन महिने मी ऑइल चेंज केलेलं आहे आणि आता मी यूज करते हे वालं एक्स्ट्रा व्हर्जिन ऑलिव्ह ऑइल आहे हे. ह्याच्यामध्ये थोडासा एक या तेलाला वेगळा वास येतो, पण हे खूप जास्त हेल्दी असतं, हार्ट हेल्दी असतं.
तर म्हणून मग हे ऑइल आम्ही यूज करायला स्टार्ट केलेलं आहे. आणि दिस is special because ह्याच्यामध्ये तुम्ही बऱ्याचशा गोष्टी करू शकता. म्हणजे जे एक्स्ट्रा व्हर्जिन ऑलिव्ह ऑइल असतं त्याच्यामध्ये तुम्ही बिलकुल फोडणी वगैरे देऊ शकत नाही, त्याच्या आधीच ते तेल जळून जातं. पण हे जे ऑइल आहे ना ह्याच्यामध्ये फोडणी वगैरे एवढी लगेच जळत नाही. ऑफकोर्स नॉर्मल तेल आपण पूर्ण गरम होऊ देतो आणि मग त्याच्यामध्ये फोडणी करतो, पण ह्या तेलामध्ये कसं आहे की तुम्ही थोडंसं तेल ॲड करायचं पॅनमध्ये आणि लगेचच तुम्ही म्हणजे जिरे मोहरी जे काय असेल ते फोडणीमध्ये ॲड करायचं. जास्त वेळ वाट बघितली तर हे पण ऑइल जळू शकतं, पण त्यातल्या त्यात हे जरा चांगल्या क्वालिटीचं वाटतं मला किंवा बेस्ट वाटतं आपल्या इंडियन कुकिंगसाठी. आणि हे कॉस्कोमध्ये इझिली अवेलेबल आहे, america त सगळीकडेच हे मिळतं, इझिली अवेलेबल आहे सध्या. तर मग हे यूज करते आणि मला खूप चांगलं म्हणजे रिझल्ट चांगले वाटतात मला ह्याचे. म्हणलं तुमच्याबरोबर पण शेअर करू हे. आणि खूप जण मला आटा कुठला वापरते ते पण विचारतात, म्हणजे जनरली अशा कमेंट्स येत असतात मला. सो जेव्हा केव्हा माझ्या लक्षात येतं की okay this is the good product आणि I should share it, तर मग मी शेअर करते. चला, पॅन गरम झालेला आहे आप्याचा आपला. थोडंसं तेल ॲड करून घेतलेलं आहे आणि आता मी ह्याच्यामध्ये ना थोडी थोडी मोहरी ॲड करणार आहे. थोडीशी मोहरी तडतडली की ह्याच्यामध्ये आपण आप्पे घालून घ्यायचं पीठ. खूप जण मसाला आप्प्यामध्ये हळद पण घालतात, पण मी हळद नाही घालत. मला पांढऱ्या कलरचे आप्पे आणि त्याच्यामध्ये मध्ये मध्ये भाज्या, हिरवी कोथिंबीर, कांदा असं दिसलेलं खूप आवडतं, कलरफुल वाटतं जरा, नाही तर पिवळ्या ह्याच्यामध्ये सगळंच पिवळं होऊन जातं. तर आप्पे घालून घेऊया आपण. आप्पे होत आहेत इथे आणि मी आता बनवते थोडीशी चटणी. काल मी सांबार केलं होतं पण सांबार संपलेला आहे. आधी मी केचप सोबत खाणार होते, ते पण खूप चांगलं लागतं कारण की ऑलरेडी ह्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी आहेतच. पण नंतर मला वाटलं की नाही नाही करतेच आता चटणी थोडीशी, आणि म्हणलं आत्ता करून ठेवलं तर संध्याकाळी सगळे घरी आल्यावर त्यांना सुद्धा खाण्यासाठी होऊन जाणार. तर इथे मी आता हे कोकोनट यूज करते, shredded coconut, frozen coconut. Simple आपली खोबऱ्याची चटणी असते तर तीच बनवते. खोबरं, कोथिंबीर, मिरची, जिरे थोडेसे, फुटाण्याचा डाळवं कारण की त्याच्याने थिकनेस चांगला येतो आणि वरतून तुम्हाला हवी असेल तर तुम्ही फोडणी घालू शकता त्याला. थोडीशी मीठ आणि साखर घातली तर खूप छान बॅलन्स होतं, बट I will avoid साखर. <laughs> तर असं आहे, बघू let's see कसं होतंय.
चटणी छान आपली रेडी झालेली आहे पटकन. आणि इथे आहेत आपले मसाला आप्पे, तर हे पण मी वाढून घेते. असे आपले मसाला आप्पे रेडी झालेले आहेत आणि या तुम्ही पण सगळेजण खायला. आता तरी लंच करताना मी एकटीच आहे, पण संध्याकाळी चेतन आले की त्यांना खूप आनंद होणार, कारण की त्यांची फेवरेट डिश आहे आप्पे आणि त्यातून मसाला आप्पे असले की त्यांना खूप जास्त आवडतात. टेस्ट वेगळी लागते. आणि संध्याकाळच्या म्हणजे असं आपण पाच वाजता वगैरे जे थोडंफार स्नॅक खातो तर त्याच्यासाठी एकदम परफेक्ट डिश आहे. तर चला मग आता मी जेवून घेते. आणि जेवण झालं आणि त्याच्यानंतर मी माझं थोडंसं काम आवरलं आणि आता थोड्याच वेळात मुलांची घरी येण्याची वेळ झालेली आहे. आणि सकाळी उठल्यापासनं ते लेगोज बनवत असतात, इथे ब्रेकफास्ट करतात, तर ब्रेकफास्ट करता करता पण त्यांना लेगोज खेळायचे असतात ॲक्च्युली. आणि मग माझं सारखं चालू असतं, चला लवकर आवरा, स्कूलला लेट होतोय, सो हे सगळं चालू असतं. पण ह्या त्यांचा लेगोचा बॉक्स आहे आणि हे एवढे सारे लेगोज आहेत आणि रोज काहीतरी नवीन क्रिएशन्स ते बनवत असतात. तर आज हे काहीतरी बनवलंय सकाळी सकाळी एकदम, तुम्ही बघू शकता. आणि मला मुलांना बिझी ठेवायसाठी काही ना काही सारखं ॲक्टिव्हिटीज तरी शोधाव्या लागतात किंवा कलरिंग, क्राफ्ट, अभ्यास तर असतो पण तो पण त्यांच्या वयाला एवढा जास्त नसतो, सो लगेच होऊन जातो अभ्यास. मग त्याच्यानंतर काय, मग सियानाला रिडिंगची आवड आहे, सो ती थोडंसं रिडिंग करते. शौर्यला अजून काहीच असा अभ्यास ॲज सच नाही आहे आणि टी व्ही वगैरे नाही, स्क्रीन नाही, मोबाईल हातात नाही, अशा वेळेस तुम्हाला मुलांसाठी खूप वेगळ्या वेगळ्या ॲक्टिव्हिटीज आधीच प्लॅन करायला लागतात. आणि आणि रिसेंटली त्यांना लेगोजमध्ये खूप जास्त इंटरेस्ट आला आहे. मागच्या काही व्हिडिओजपासून तुम्ही ऐकलं असेल माझ्या तोंडून लेगोजचा, माझं बऱ्याचदा तोंडामध्ये येत आहे लेगो शब्द, कारण की त्यांना तास तासभर लेगोजमध्ये ते बिझी राहतात आणि काही ना काही नवीन नवीन क्रिएट करत असतात. सो त्यामुळं लेगोज तुम्ही आणून द्या मुलांना, खूप चांगलं आहे आणि ब्रेन डेव्हलपमेंटसाठी सुद्धा खूप चांगलं आहे. वेगवेगळं ते क्रिएटिव्ह काय काय बनवतात, ब्रेन बिझी राहतो. आणि दोन दिवस झाले एवढं कडक ऊन पडतंय, अक्षरशः डिसेंबर महिना वाटतच नाहीये. काही दिवसांपूर्वी एवढी थंडी होती आणि लास्ट टू डेज एवढं जास्त गरम आहे, काही असं वाटतं समरचा मंथ आहे, काही कळतच नाहीये. खूप जास्त गरमी आहे बाहेर आज, आत्ता तरी आहे. रात्री मे बी थोडंसं गार होतं पण तेव्हा काय आपण घरीच असतो, त्यामुळे एवढं लक्षात येत नाही. आत्ता तरी खूपच गरम आहे, म्हणजे जॅकेट किंवा काही गरज नाही आहे. सो कॅलिफोर्नियामध्ये असंच असतं, वेदर खूपच जास्त खालीवर होतं, कधी कधी खूप गरम असतं, कधी कधी खूप थंड असतं. पण एवढ्या वर्ष आम्ही इथे राहतो, this is the warmest winter असं म्हणू शकतो, कारण की विंटरमध्ये जनरली खूप थंड असतं इथे. आणि आत्तापर्यंत होतं ॲक्च्युली, लास्ट टू डेजपासूनच असं वेदर झालेलं आहे. तर मी म्हणलं आता मुलांना आज लवकरच घरी आणते, म्हणजे बॅकयार्डमध्ये थोडा वेळ खेळतील ते. आणि आजचा जो video आहे तो पण त्याचबरोबर मी इथेच एंड करते. I hope की तुम्हाला आजचा video बघायला आवडला असेल आणि जर का रेसिपी बघायला आवडली असेल तर कमेंट करा, किंवा कॉफी मशीनचा डेमॉन्स्ट्रेशन बघायला आवडला असेल तरीसुद्धा कमेंट करून सांगू शकता. मला तुमच्या कमेंट्स वाचायला खूप आवडतात, मोटिवेशन मिळतं आणि नवीन नवीन गोष्टी जास्त फिल्म केल्या जातात तुमच्या सगळ्यांसाठी. तर आजचा video इथंच एंड करते. I hope की तुम्हाला आजचा video बघायला आवडला असेल. जर video आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सकाळी साडे दहा वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.